दहशतवाद्यांबाबतची शस्त्रसंधीनंतर जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांविरोधात जोरदार कारवाई सुरू केली. पुलवामाच्या त्रालमध्ये दहशतवाद्यांसोबत चकमक सुरू आहे. सुरक्षा दलानं दोन दहशतवाद्यांना घेरल्याची माहिती आहे. सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये जोरदार चकमक सध्या सुरू आहे. दोन दहशतवाद्यांना घेरल्याची माहिती सुद्धा मिळते. त्रालमध्ये सध्या ही चकमक सुरू आहे. तर याच पार्श्वभूमीवर जम्मू काश्मीरमधनं आणखी एक मोठी बातमी, ती म्हणजे कठुआमध्ये लष्कराच्या गणवेशात दोन संशयित दिसलेत. या दोघांनी महिलेकडून पाणी मागितलं, त्यानंतर ते गायब झाल्याचा दावा करण्यात येतोय. दरम्यान परिसरामध्ये सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली. पोलीस आणि निमलष्करी दलांनी संयुक्त शोध मोहीम सुद्धा सुरू केली आहे. तर भारताची ताकद पाकिस्ताननं चांगलीच अनुभवली आणि अमेरिकेनेही ती मान्य केली. या संदर्भात भारतानं पाकिस्तानला मोठं नुकसान पोहोचवलंय. त्यांच्या एअरबेसलाच भारतानं लक्ष्य केलं. या युद्धात भारताची प्रगती आणि ताकद अनेक जगानं अनुभवली. अमेरिकन इंग्रजी वृत्तपत्र न्यूयॉर्क टाइम्सनं या संदर्भात सॅटेलाइट इमेजेसचा आधार घेतलाय. संघर्षादरम्यान पाकिस्तानी लष्करी तळ आणि विमानतळांना लक्ष्य करण्यात भारताला फायदा झाल्याचं न्यूयॉर्क टाइम्सनं म्हटलंय. न्यूयॉर्क टाइम्सच्या अहवालात काय म्हटलंय बघा. पाकिस्तानी लष्करी तळ आणि विमानतळांना लक्ष्य करण्यात भारताला यश आलंय. भारताच्या हल्ल्यामुळे पाकिस्तानी लष्कराचं मोठं नुकसान झालंय. दोन अण्वस्त्रधारी देशांमधील सर्वात मोठं युद्ध असा उल्लेख न्यूयॉर्क टाइम्सनं केलाय. तर भारत पाकिस्तानकडून हवाई चाचपणीसाठी ड्रोन क्षेपणास्त्राचा वापर झाल्याचंही म्हटलंय. भारताचा उधमपूर हवाई तळ उद्ध्वस्त केल्याचा पाकनं दावा केला होता, तो खोटा असल्याचं यात म्हटलंय. उधमपूर एअरबेसवर स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाऊन पाकिस्तानचा हा खोटारडेपणा उघडा पाडलाय. तर भारत पाकिस्तान तणाव असताना दुसरीकडे बलुचिस्ताननं देखील पाकिस्तानवर आक्रमण करणार असल्याचा इशारा दिलाय. त्यातच बलूच आर्मीनं भारताच्या कारवाईला पाठिंबा दिलाय. बलूच आर्मीच्या महरंग बलोच इथला एक व्हिडिओ सोशल मीडियावर त्यांचा व्हायरल होतोय. या व्हिडिओत भारत कदम बढाओ, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा बलूच नागरिक देताना दिसत आहेत.
भारत कदम बढ़ाओ, कदम बढ़ाओ।
आपकी जालियत, आपका जब्र नंगा हो चुका है. आप चाहे जितने बिलियन डॉलर्स खर्च करें, लेकिन वो खूनख्वारी जो आपने बलूचिस्तान के गली मोहल्लों में की है, उसको नहीं छुपा सकते. अरे इंतहा तो देखो जालिमो, आज बलोच माएं आपसे, आप उनके वो प्यारे जो आपने मसख करके फेंक दिए, वो आपसे ये नहीं मांगते कि हमें इंसाफ दो, हमारे बच्चों के कातिलों को सजा दो. वो आपसे ये मांगते हैं कि शिनाख्त करके दो कि ये मेरा बेटा है या नहीं है. ये अलमिया है. सोचना चाहिए आपको कि आपकी औकात इतनी गिर चुकी है कि आज वो माँ भी आपसे इंसाफ नहीं मांग रही, वो अपना इंसाफ खुद करेगी और करके रहेगी.
तर भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानला धडा शिकवलाय. मात्र त्यांच्या नापाक हरकती अजूनही सुरूच आहेत. कराचीत 12 मे रोजी हजारो कट्टरपंथी नेते आणि दहशतवाद्यांनी पाकिस्तानी सैन्याच्या समर्थनात एक रॅली काढली.
पहले खतीब साहब के यहीं से फटने का दिल चाह रहा है।
यात लष्कर ए तोयबा आणि अहले सुन्नत वाल जमात यांनी भाग घेतला होता.
जो अल्लाह ताला ने हमें बहुत बड़ी जनाब जनरल आसिम मुनीर साहब को
दोन्ही संघटना आंतरराष्ट्रीय स्तरावर दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलेल्या आहेत. ऑपरेशन बुनियान अल मरसूसच्या उत्सवाच्या रॅलीमध्ये दहशतवादी आणि कट्टरपंथी नेते बुलेटप्रूफ काचेच्या मागे उभे राहून भारताविरोधात गरळ ओकताना दिसतात.
गोश्त खाने वाले
दिफाए वतन रॅलीचं जमियत उलेमाए इस्लाम फजलचा प्रमुख मौलाना फजलूर रहमाननं या रॅलीचं आयोजन केलं होतं.
वो लड़ते हैं, नहीं लड़ते। आपने कभी बकरी को चिंघाड़ते हुए नहीं देखा होगा, धाड़ते हुए नहीं देखा होगा। लेकिन जो गोश्तखोर जानवर हैं उन्हें हमारा दुश्मन हमारी फौज को एक मजहबी फौज कहता है और जो मुल्क के गद्दार हैं वो इस आर्मी को, फौज को सेकुलर फौज कहते हैं। इस जंग में जीतने के बाद हमें मालूम हो गया, यकीन हो गया कि हमारी फौज एक सेकुलर फौज नहीं है। मजहब और इस्लाम पे और अल्लाह के नाम पे मर मिटने के लिए शहादत का जज्बा रखने वाली फौज है और ये जज्बा एक सेकुलर और लिबरल फौज में हो नहीं सकता।
एकीकडे हे सगळे दहशतवादी भारताविरोधात गरळ ओकतायत, मात्र तेही भीतीच्या छायेत, कारण बुलेटप्रूफ काचेच्या मागे उभे राहून त्या सगळ्यांकडनं हे गरळ ओकणं सुरू होतं. दहशतवादी मसूद अझर भारताच्या हल्ल्यात थोडक्यात बचावलाय. 7 मे रोजी भारतानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करत दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले. यावेळी बहावलपूरमधला मसूदचा अड्डा सुद्धा उद्ध्वस्त केला, पण हल्ल्याच्या आधीच मसूद दुसरीकडे पळाला, त्यामुळे तो वाचला. नाहीतर भारताला हवा असलेला मसूदचा सुद्धा खात्मा झाला असता. त्याच्या कुटुंबातल्या 14 जणांना ठार करण्यात आलंय.
यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी, ते भारतात पाकिस्तानी झेंड्यांची विक्री थांबवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. केंद्र सरकारनं ई कॉमर्स कंपन्यांना पाकिस्तान संदर्भातील सामग्रीची विक्री थांबवण्याचे आदेश दिलेत. फ्लॅग कॉर्पोरेशनच्या तक्रारीनंतर केंद्र सरकारनं अमेझॉन, फ्लिपकार्टसह अनेक कंपन्यांना नोटीस पाठवली आहे. नियमांचं पालन करण्याचं आदेश या नोटीसीतून अमेझॉन, फ्लिपकार्ट सारख्या ई कॉमर्स कंपन्यांना देण्यात आलेत. तर ऑपरेशन सिंदूर नंतर दहशतवादी संघटनांकडून हल्ल्याची शक्यता असल्यामुळे पुण्यामध्ये drone, paragliding, hot air balloon आणि एअरक्राफ्टवर बंदी घालण्याचा खबरदारीचा निर्णय पोलिसांनी घेतलाय. या संदर्भात पुणे पोलीस सहायुक्त रंजन कुमार शर्मा यांनी आदेश जारी केलेत. यानंतर आता वॉर 50. जम्मू काश्मीरच्या शोपियामध्ये लष्करानं काल केलेल्या कारवाईत 3 दहशतवाद्यांचा खात्मा झाला. या दहशतवाद्यांकडून मोठा शस्त्रसाठा जप्त केलाय. AK-47 magazines, hand grenade, Aadhaar card, पैसे सापडलेत. शाहिद कुट्टे हा पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड आणि LETचा वरिष्ठ कमांडर होता. कतारकडून अमेरिकेला 3400 कोटींचा आलिशान बोईंग विमान गिफ्ट मिळणार आहे. यावर प्रतिक्रिया देताना ट्रम्प यांनी चक्रावून टाकणारं विधान केलंय. कतार एवढं महागडं गिफ्ट देत असेल तर ते का नाकारायचं? एवढं महागडं गिफ्ट नाकारणं म्हणजे मूर्खपणा असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. भारताच्या हल्ल्यात इस्लामाबाद आणि किराणा हिल्समधील अण्वस्त्र साठ्यांना हानी पोहोचली आणि त्यातून रेडिएशन लीक झाल्याची चर्चा रंगली. त्या संदर्भात अमेरिकेला प्रश्न विचारला असता व्हाईट हाऊसच्या प्रवक्त्यांना उत्तर देणं टाळलंय. चीन सरकारचं मुखपत्र ग्लोबल टाइम्सचं ट्विटर खातं भारतात बंद करण्यात आलंय. केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. याच ट्विटर खात्याच्या मार्फत चीनी प्रोपेगेंडा पसरवण्याचं काम सुरू होतं. त्यानंतर ग्लोबल टाइम्स हे चीन सरकारचं मुखपत्र, त्यांचं ट्विटर खातं भारतात बंद करण्यात आलंय. चीन नंतर आता तुर्की भारताच्या निशाण्यावर आलाय. तुर्कीचा प्रसार करणारं TRT world हे ट्विटर अकाउंट भारतानं बंद केलंय. सकाळपासून चीनचं मुखपत्र असलेल्या ग्लोबल टाइम्सच्या ट्विटर अकाउंटला भारतात बंदी घातली. बॉलिवूड अभिनेत्री आणि भाजप खासदार कंगना रनौतनं पाकिस्तानी गाण्यावर रील बनवून शेअर केले, ज्यामुळे कंगना ट्रोलर्सच्या निशाण्यावर आली. एकीकडे पाकिस्तानचा निषेध करणारी कंगना दुसरीकडे मात्र त्यांच्याच गाण्यावर थिरकताना दिसली.
काँग्रेस नेत्यांची AICCमध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. यावेळी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, के.सी. वेणुगोपाल हे नेते उपस्थित होते. भारत पाकिस्तानमधील सध्याच्या परिस्थितीवर बैठकीत चर्चा झाली. यानंतर मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी. आज मुंबईसह उपनगरांमध्ये वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मुंबईसह ठाणे, पालघर भागामध्ये आज वादळी वाऱ्यांसह पाऊस पडण्याचा अंदाज आहे. काही भागांमध्ये जोरदार वाऱ्यांसह पावसाची शक्यता आहे. तर गेल्या 2 दिवसांपासून मुंबईत पावसाचं वातावरण निर्माण झालंय. आता पुढील 5 दिवस विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा तसंच कोकणात वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. तर राज्यात आजपासून मेघगर्जनेसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढच्या 4 ते 5 दिवस मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यांसह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली. मान्सूनपूर्व हवामानातील बदल, चक्रीय स्थिती आणि वातावरणातील आर्द्रतेमुळे वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. पुणे शहराला पुढील 4 दिवस येलो अलर्ट दिलाय. तसंच विदर्भात 5 ते 7 दिवस तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. आणखी एक महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रात चांगलंच राजकारण पेटवणारा फॉक्सकॉन प्रकल्प अखेर उत्तर प्रदेशच्या पारड्यात पडलाय. महाराष्ट्रासह गुजरातही या प्रकल्पापासून उपेक्षितच राहिलाय. उत्तर प्रदेशातील जेवरमध्ये 3700 कोटींच्या सेमीकंडक्टर प्रकल्प उभारणीला मान्यता दिली आहे. HCL Foxconn यांच्या संयुक्त उपक्रमाद्वारे मोबाईल फोन, लॅपटॉप आणि ऑटोमोबाईलसाठी डिस्प्ले ड्राईव्ह चिप तयार करण्यात येणार आहेत. या प्रकल्पामुळे सुमारे 2000 रोजगार उपलब्ध होणार आहेत. बातमी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. नामसाधर्म्य असलेल्या बँक खात्यात पुरुषांनी योजनेचा लाभ घेतल्याची शक्यता आहे. त्यामुळे पिवळं आणि केशरी शिधापत्रिका धारक कुटुंब वगळता सर्व लाभार्थी बहिणींच्या अर्जांची पडताळणी होईल. सर्व जिल्हा महिला विकास विभागांना पडताळणीचे आदेश देण्यात आलेले आहेत. यानंतर बातम्या 100 झटपट. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केली आहे. हा पक्ष सोडणार, तो पक्ष सोडणार असं काही लोक म्हणत आहेत, पण ज्या लोकांना भविष्य दिसत नाही ते इकडे तिकडे जातात. मात्र आपण पवार साहेबांचा विचार घेऊन काम करत आलोय, पुढेही करत राहू असा टोला जयंत पाटलांनी लगावलाय. लातूरमधल्या एका कार्यक्रमात ते बोलत होते.
मायक्रोसॉफ्ट कंपनीनं दुसरी मोठी नोकर कपात जाहीर केली आहे. जागतिक स्तरावरील कर्मचाऱ्यांपैकी 3% कर्मचाऱ्यांना कामावरून कमी केलं जाईल. याचा परिणाम सर्व स्तरावरील टीममधील हजारो कर्मचाऱ्यांवर जाणवेल. या नोकर कपातीच्या फेरीत सुमारे 6,000 कर्मचारी असतील असं मायक्रोसॉफ्टनं म्हटलंय. ससून हॉस्पिटलमध्ये बॉम्ब असल्याच्या धमकीचा मेसेज प्रकरणी अरविंद कृष्णा कोकणी या 29 वर्षीय व्यक्तीला अटक केली आहे. 12 मे रोजी ससून हॉस्पिटलमधील एका डॉक्टरच्या मोबाईलवर आरोपीनं ससूनमध्ये बॉम्ब असल्याचा मेसेज केला होता. त्यानं मेसेज का केला याचा तपास पोलीस करतायत. ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता नीरज चोप्राला भारतीय सैन्यात लेफ्टनंट कर्नल हे मानद पद प्रदान करण्यात आले. टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारताला सुवर्णपदक जिंकून देणाऱ्या नीरज चोप्राच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला. कोकण रेल्वेनं मान्सून वेळापत्रक जाहीर केलंय. हे नवीन वेळापत्रक 15 जून 2025 पासून 20 ऑक्टोबर 2025 पर्यंत लागू असेल. कोकण रेल्वे मार्गावर धावणाऱ्या सर्व मेल, एक्सप्रेस आणि प्रवासी गाड्यांच्या वेळांमध्ये तात्पुरते बदल करण्यात येणार आहेत. ST विभागाकडून आता ऑनलाईन तिकीट बुकिंगची सोय करण्यात आली आहे. मागील वर्षी सुरू झालेल्या ऑनलाईन सेवेमुळे रत्नागिरी जिल्ह्याचा राज्यभरातून प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे ऑफलाईन बरोबरच आता ऑनलाईन तिकिटातूनही ST विभाग मालामाल होत असून त्यातून लाखोंचं उत्पन्न विभागाला मिळते. जुलै महिन्यामध्ये म्हाडाच्या कोकण मंडळाकडून सुमारे 4000 घरांची बंपर लॉटरी काढली जाते. यातील सर्वाधिक घरं ठाणे आणि कल्याणमध्ये असतील. गेल्या 1.5 वर्षात म्हाडा कोकण मंडळानं 3 लॉटरी काढल्या आहेत. सुमारे 10,000 जणांचं घराचं स्वप्न साकार केलंय. मुंबईच्या दादरमधल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क परिसरातील वाढत्या वाहतूक कोंडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी नवे नियम लागू करण्यात आले. पहाटे 5:30 ते रात्री 11:30 या वेळेत मैदानाला लागून पार्किंगला बंदी घालण्यात आली. या वेळेत वाहन चालकांनी आपली वाहनं मैदानाच्या विरुद्ध बाजूच्या रस्त्यावर पार्क करावी लागणार आहेत. ठाण्यातील गायमुख उड्डाणपुलाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. आता ठाण्यातून घोडबंदर रोड असा प्रवास सुसाट होणार आहे. पुण्याच्या कात्रजमधील राजीव गांधी प्राणी संग्रहालयानं अनोखा विक्रम साधलाय. देशात प्रथमच दुर्मिळ लेपर्ड कॅटचं यशस्वी प्रजनन करण्यात आलंय. प्राणी संग्रहालयामध्ये लेपर्ड कॅटचं प्रजनन होण्याची ही देशातील पहिलीच घटना आहे. यामुळे पुणे शहरानं वन्यजीव संवर्धनाच्या क्षेत्रात एक महत्त्वाचा टप्पा गाठला आहे.
कचरा वाहून नेणाऱ्या हिरव्या रंगाच्या गाड्यांच्या जागी आता नव्या रंगीत कचरा गाड्या येत आहेत. येत्या काही महिन्यामध्ये रस्त्यावर दिसणार आहेत. मुंबई महापालिकेनं कचऱ्याच्या गाड्यांसंदर्भात नवीन कंत्राट देण्याचं ठरवलंय. कचऱ्यातून निघणारं पाणी साठवण्यासाठी यात स्वतंत्र व्यवस्था असेल. मुंबईत नालेसफाईच्या कामात या अवकाळी पावसाचा मोठा अडथळा निर्माण झालाय. जोरदार अवकाळी पाऊस सुरू झाल्यास नाल्यातून उपसलेला गाळ पुन्हा नाल्यात जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे नाल्यांमधून काढलेला गाळ तातडीनं हटवण्याचे आदेश कंत्राटदारांना देण्यात आले. नागपूरमध्ये दररोज 50% प्रवासी ऑनलाईन तिकीट घेऊन मेट्रोनं प्रवास करतात. ऑनलाईन प्रणालीमध्ये प्रवासी महाकार्डचा उपयोग करून मोठ्या प्रमाणात मेट्रोनं प्रवास करतायत. महाकार्डनं प्रवास केल्यास प्रत्येक प्रवासावर 10% सवलत उपलब्ध करून देण्यात आली आहे. राज्यातील महायुती सरकारकडून मुंबईतील ऑगस्ट क्रांती मैदानातून तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पंकजा मुंडे आणि आशिष शेलारही सहभागी झाले. भारतीय जवानांचं मनोबल वाढवण्यासाठी तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं. पुढे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पुण्यातील वाहतुकीसंदर्भात माहिती दिली. वाहतुकीबद्दलचे धडे वाहतूक कर्मचाऱ्यांना देण्यात आले आहेत. टेक्नॉलॉजीचा वापर करून वाहतूक कोंडी सोडवली जाईल असंही अमितेश कुमार म्हणाले. पोलीस आणि महापालिका अधिकारी परदेशात जाऊन ट्रेनिंग घेणार असल्याची माहिती खोटी असल्याचंही त्यांनी स्पष्ट केले. तर पिंपरी चिंचवडमध्ये अवकाळी पावसानं दमदार हजेरी लावली, त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झालाय. तसंच रस्त्यानं प्रवास करणाऱ्या नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. नंदुरबार जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस झाला. धडगाव तालुक्यातील काकडदा परिसरामध्ये पावसानं धुवाधार बॅटिंग केली. सातपुडा परिसरात सतत पाऊस पडत असल्यामुळे उत्पादकांना मोठा फटका बसतोय. तसंच अनेक झाडंही उन्मळून पडली आहेत. नंदुरबार जिल्ह्यात अवकाळी पाऊस येत असल्यामुळे जिल्ह्यात प्रचंड नुकसान होत आहे. प्रामुख्यानं कांदा उत्पादक हवालदिल झालेत. काढणी केलेला कांदा आता शेतातच सडायला लागलाय. जवळपास 20,003 एकरचा कांदा नुकसानग्रस्त झालाय. नंदुरबार जिल्ह्यातील शनिमंडळ गावामध्ये झालेल्या जोरदार पाऊस आणि गारपिटीमुळे 3 एकर टरबूजचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांना लावलेला 3 एकर क्षेत्रातील टरबूज खराब झालाय. नुकसान झाल्यामुळे शेतकरी हतबल झालाय. पिकासाठी लावलेला 1.5 ते 2 लाखांचा खर्च यामुळे वाया गेलाय.